दादा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दा. पासष्ट हजार मध्ये
पासष्ट हजारला व्यवहार केलेला आहे. तर दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार. अशोक काळे,
अशोक काडे, राहणार.
पळासखेडे मराठे, तालुका जामनेर, जिल्हा.
कसा वाटला व्यवहार यांचा?
एक नंबर व्यवहार आहे.
व्यवहार एक नंबर झालेला आहे. गावरान जोडी दिलेली आहे आपल्याला, व्यवहार चांगला आहे.
गावरान जोडी दिली.
यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
गॅरंटी कामाची, शेती कामाची,
वखर गाडी
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गाडी वाहतात बशा पड्या मार्केट.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपल्याला इथे दुरून दिलेली यांनी. जोडी पण मस्त भेटलेली आहे आपल्याला मित्रांनो. दावदाचा नाव सांगा आपलं.
माझं नाव विकास टिकाराम पाटील, खंडाळा.
खंडाळीचेच आपण.
हो, व्यवहार एकदम तात्यांचा चांगला आहे.
व्यवहार मस्त आलेला आहे आपला, बरोबर.
नुसत्या नावावर त्यांना आपल्याला जोडी दिली.
पूर्ण बाजारामध्ये एक नंबर व्यवहार यांचा.
एक नंबर व्यवहार आहे आणि नाही नाही काहीच नाही.
आतापर्यंत कोणती कमेंट पण वाईट आली नाही आणि कोणता व्यवहार पण खराब झाला नाही त्यांचा.
त्यांच्या व्यवहाराच्या बाहेरात सर्व म्हणजे क्लिअर आहे बुवा असं फसावू नाही या व्यवहार.
प्रत्येक शेतकरीला पुरवडीला जोड्या आणतात ते, बरोबर.
रोकडा रोकडा लिहितात आणि उधार देतात.
रोकडा व्यवहार आहे. हो, उधार दिलेले
आणि आणि फसवगिरी फसवगिरी नाही आहे, नाही दिल्याची बी नाही आहे फसवगिरी.
नाही, अजिबात नाही, बरोबर. आतापर्यंत बाजारामध्ये दावणीला आतापर्यंत कधी झगडा आली, वाद झाला नाही, कधीच झाला नाही आणि कमेंट पण वाईट आली नाही आतापर्यंत त्यांच्यावाली, कधीच नाही.
नाही, काहीच नाही. कोणाशीच वाद केला नाही त्यांनी, वाद केलाच नाही कोणाशी.
आणि या बाजारामध्ये त्यांच्या नावावर जोड्या विक्री होतात, बरोबर.
हो, आम्ही तर भुसावळ तालुक्याचे राहणार आहे, खंडाळा तालुक गावामध्ये खेड्यावरती, पण माणसं एकदम एक नंबर आहे भाऊ, राहिलाय काही टेन्शन हो.
हो हो, एक नंबर आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आलेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतली, गावारान जोडी घेतली मित्रांनो. बांधवांनो, पारोळ्याच्या बाजारामध्ये आपल्याला गाड्याला झोपून देतात पूर्ण गॅरंटीची. आणि या ठिकाणी बापू शेठ ताते शेठ यांची जोड होती मित्रांनो. या जोडीचा व्यवहार झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला झोपून दिलेली, गाड्याला झोपून दिलेली मित्रांनो. पाहू शकता या जोडी गाड्याला झोपून दिलेली मित्रांनो. खात्रीशीर या ठिकाणी आपल्याला जोड्या वगैरे भेटणार आहेत. गाड्याला हे काय करतात, एका चाकाला दोर बांधून देतात मित्रांनो आणि ते बैलाला झोपून देतात. म्हणजे जोडी पूर्ण पॉवरफुल जोडी असते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असते. गाड्याला झोपून देतात पूर्ण खात्रीशीर. बांधवांनो, आज आपण आलो मित्रांनो पारोळा बैल बाजारामध्ये आणि पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली. तर यांच्याकडे मित्रांनो एकच नंबर जोडे आहेत, व्यवहार पण चांगला आहे आपल्याला या ठिकाणी उदार व्यवहार होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जोडे एक नंबर असतात, एकच नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये यांचा. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण ताते शेठ आणि बापू शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोड्या घेण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे यांचा बाजाराचा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जोडी चांगली, भरपूर जोड्या आलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो.
पुरी गॅरंटी रे का उधार.
एक सिंगल इकडे तुम्हाला बैल बदल्याचा व्यवहार पण या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर सिंगल पाहिजे असेल सिंगल पण भेटेल. राम राम. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगणार आहेत.
बेचाळीस सांगा आता बोला
याचं एक सिंगलचा बेचाळीस हजार रुपये सांगितले.
अजून आली आता बाजारना पैसे.
इकडे एक जोड आहे मित्रांनो, इकडे पण एक जोड आहे.
ही एक जोड आहे आणि एक सिंगल आहे, बाकी जोड्या पण आहेत भरपूर. हा सिंगल आहे का दादा?
हा.
काय किंमत आहे सिंगलची?
ना एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार रुपये. दाताला कसं आहे मा?
चार तास.
दाताला चार दाते मित्रांनो, एक्केचाळीस हजार रुपये किंमत आहे. एक नंबर आहे मित्रांनो, सिंगल आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणारे, मार्के बशीचे मालक असणार आहेत. या जोडीचे
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. काही मागणी केली कोणी?
मागी राहणार पासष्ट.
कितीपर्यंत? पाच तोळ्यापर्यंत. दाताला कसे दोघे?
दोन्ही करतात.
दाताला एक अर्धा आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण. ही जोडी आहे काय?
सिंगल.
हा सिंगल आहे का? काय ऑफर आहे वाली?
या ना चाळीस आहे.
चाळीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत, पस्तीस पर्यंत द्यायचं आपल्याला.
होईल ना पस्तीस.
दाताला कसं आहे मा?
करतात
दाताला करतात आहेत, गॅरंटीची संपूर्ण असणार आहेत. ही जोडी का सिंगल आहे अभि?
जोडी.
जोडी का मित्रांनो?
हा.
ही जोडी काय किंमत आहे?
पासष्ट आहे.
पासष्ट हजार रुपये. आणि दाताला आहे?
करतात.
दाताला एक अर्धा ते पूर्ण कामाला चालू आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. उदार व्यवहार होणार आहे आपल्याकडे.
हां.
ही बाजूची
त्यात किल्ली
ही पहा मित्रांनो, दात वगैरे
काय सांगा याचं?
ऐंशी आहे.
जम्मन सांगले वाले ना.
बोल ना जात बी आहे ना भेटत नाही दोन दिवसांनी तू बी पारखी आहे ना.
पन्नास हजार.
मागायला काय रात थोडी बाजार.
ऐंशी हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. जोडी पण मस्त आहे, मोठ्या मापाची जोडी
मग
पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे.
पासष्ट गोपाल बी भेटेल नाही.
हा एकावन्न.
मला मारी नाही राहिलो त्या युट्यूब वाला आहे.
मार नको.
दाताला कसे दात आहे?
अर्धा
दाताला एक करदात आहेत का? नागोर आहेत का दोघी? सेम जोडी एकदम एक सारखी. कामाला वगैरे मग फुल गॅरंटी असणार आहे, उदार व्यवहार होणार आहे मित्रांनो.
पुरी गॅरंटी रे उधार.
नागोर आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी वगैरे चांगली, एक सारखी, एक रंगी, एक शिंगी मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू मित्रांनो. ऐंशी हजार रुपये किंमत तिची वाली,
पहिले तुझा
ऐंशी हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये गाणं कमी जास्त होणार आहेत, व्यवहार होणार आहेत. या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी समजेल व्यवहार कसा होतो तो. ते पहा मित्रांनो, भरपूर जोड्या आहेत या ठिकाणी. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.
ले आता पुढे.
ही पहा एक, ही पण जोडी एक नंबर आहे, मोठ्या मापाची एकदम सुंदर जोड्याची. पहा जोडी वगैरे पहा आपण, पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण. जोडी चांगली आहे, बाजार पण चांगला आहे. तालुक्याचा बाजार असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात.
गाड्या घ्या करता त्यांना.
हा हा नाही म्हणा इकडे पुढे
हा, इकडे आणा, पुढे आणा भाऊ.
ही पहा जोडी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. या दोघी जोड्या आहेत. दादा यांची काय किंमत आहे यांची?
कोणी एक ऐंशी हजार
ऐंशी हजार रुपये. काही मागणी केली का कोणी?
मागे राहणार सत्तर.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत. आणि दाताला कसे ते? दाताला दोघी करतात मित्रांनो. जोडी पण एक नंबर आहे, मोठ्या मापाची आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडी मित्रांनो. पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. इकडे पण एक जोडी. काय किंमत याची वाली?
ठीक आहे, सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार रुपये. आणि दाताला कसे ते?
दादाला सांग पूर्ण
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे म्हणजे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. उदार व्यवहार होतो या ठिकाणी, बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. तुम्हाला जर सिंगल पाहिजे असेल सिंगल पण भेटेल. प्रत्येक एक रुपयावर पण जोडी भेटणार या ठिकाणी. पाहू शकता जोडी वगैरे हाता पायामध्ये एकदम चांगली, मोठ्या मापाची मित्रांनो. आता पेरणीचे दिवस लागणार आहेत. जोड्या वगैरे नक्की नक्की खरेदी करा मित्रांनो. आणि नंबर पण टाकलेला असतो आपण व्हिडिओच्या माध्यमातून. या बरं पुढे जरा. नमस्कार नमस्कार. या बरं पुढे घ्या ना जरा. जोडी वगैरे पाहू शकता आपण. एक नंबर जोडे, एक रंगी एक शिंगी जोडे मित्रांनो. ही पण तिची किंमत सांगितली, संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितली. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहता.